नमस्कार. दोन हजार चोवीसचा दसरा महोत्सव आपण आपल्या गावात साजरा करतो. याच्या अगोदर आपण दरवर्षी करतोच, परंतु यावर्षी आपण चोवीसमध्ये पदार्पण केलं आहे. जवळजवळ प पंधरा सोळा वर्ष झाली आपण हा फराळ वाटपाचा कार्यक्रम करतो. चिंचेश्वराच्या कृपेनं आजची पूजा अतिशय छान मांडलेली आहे. त्याचबरोबर आज तिसरा दिवस आणि आज सर्व महिला जवळपास बऱ्यापैकी मंदिरात आलेले आहेत. लोकांचा उत्साह, सर्व महिला जवळपास आज तिसरा माळ आहे. तिसऱ्या माळाला जवळपास सर्वच लोक आज मंदिरामध्ये सर्वांचं आगमन झालेलं आहे आणि आजपासून फराळी वाटप चालू आहे. चिंचेश्वर मंदिर अतिशय छान असा परिसर हा दाखवला तुम्ही बघू शकता. बऱ्यापैकी आज तिसऱ्या तिसरी माळ आहे. पहिल्यांदाच बायका आज फराळ करणार आहेत. कालचा निरंकार होता आणि आजपासून फराळ चालू होणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा या चिंचेश्वर मंदिराच्या परिसरात आहे. अतिशय छान वातावरण आणि या वातावरणात वसलेलं हे चिंचेश्वर मंदिर. इथं दाखव, इकडं हे दाखव. ओके, नमस्कार. आपण या दोन हजार चोवीसच्या नवरात्र उत्सवासाठी लोकांनी आपणाला भरपूर असं सहकार्य केलेलं आहे. सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळं फळंही आपण खूप सुंदर आणि चांगली आणलेली आहेत. तुम्ही बघू शकता ही केळी केळी अतिशय सुंदर आणि मोठी केळी आहेत. मोसंबी सुद्धा पूर्ण गावठी मोसंबी आपण खरेदी केलेली आहेत. त्याचबरोबर सफरचंदाची क्वालिटी आपण खूप सुंदर अशी सफरचंद, खजूर सुद्धा चांगली आणि आपण पॅकिंग करून लोकांना देतोय. अशा प्रकारे यावर्षी आपण बऱ्यापैकी लोकांना देण्याचा प्रयत्न करतोय. हा हा लाईन नाही या, धरा पुढे बघा.